मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे आम्हा सर्व लाडक्या बहिणींना मिळालेले आहेत आणि त्याचा खूप फायदा आम्हाला झालेला आहे. आम्ही ते पैसे आता आमच्या उद्योग व्यवसायात लावणार आहे आणि यातून आपल्या देशाची प्रगती निश्चितच होईल. आणि मुख्यमंत्री साहेबांना मी खूप खूप धन्यवाद देते की त्यांनी लाडक्या बहिणीबद्दल एवढा विचार केला आणि त्या सुविधा त्यांनी दिली, त्याबद्दल खरंच मी त्यांची खूप आभारी आहे.
सगळे असे आतुरतेने आले आणि सगळे भेटीसाठी आले. आमचा भाऊ येणार आहे, भाऊ येणार आहे. सगळेजण आम्ही त्यांच्या भेटीसाठी आलो आहे आज.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, अरे आली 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 लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना.
अरे बाबा, हे देणार सरकार आहे, ही देना बँक आहे, हे घेणार सरकार नाही. आतापर्यंत यापूर्वीचं सरकार हप्ते घेणार होतं, हे सरकार तुमच्या खात्यात हप्ते भरणार सरकार आहे.
दे चेहऱ्यावरी तुझ्या हसू फुटू दे, निर्धाराने चाल तुझी वाट तू, जीवनात आनंदाची.
माझ्या बहिणींना मला एवढंच सांगायचं आहे की सावित्रीच्या लेकी आम्ही, पाय आमचा ओढू नका, बंधनातून झालो मुक्त आम्ही, बेडी नवी तुम्ही घालू नका, 1500ची ओवाळणी माझी त्यात फोडा तुम्ही टाकू नका, आई जिजाऊचा बाणा आमचा, नाद आमचा करू नका. हे माझ्या बहिणींनी त्यांना सांगायचं.
बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना.